सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्क्यांवरून सहा टक्के झालेला आहे. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये पाव टक्क्याची कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे आता घराचे आणि वाहनांचे देखील ईएमआय कमी होणार आहेत. पतधोरण समितीने एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. भारतीय केंद्रीय बँक, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोट्यवधी भारतीयांना हा मोठा दिलासा दिला आहे.
महागाई किती वाढलेली, या हा रेपो रेट कमी केल्याने शेतकरी असेल, मध्यमवर्गीय असेल, यांचा जो कर्जाचा जो हप्ता आहे तो हप्ता कुठेतरी कमी होईल. याने आर्थिक दिलासा नक्कीच मध्यमवर्गीय सामान्य शेतकरी असेल, सामान्य कुटुंबीय असेल, यांना नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांनी जो निर्णय घेतलाय तो एक चांगला निर्णय घेतला आहे.
आरबीआयने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. रेपो रेटमध्ये त्यांनी झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचा एक कट केला आहे. या कटमुळे सर्वसामान्य जनतेला खूप मोठा दिलासा भेटला आहे. ते कसं की जसे लोकांचे होम लोन, कार लोनचे हप्ते असतात, या हप्त्यांमध्ये कमी होईल आणि या कमी झालेल्या हप्त्यांमुळे लोकांच्या खिशाचा भार थोडा कमी होण्यास मदत होणार आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात एक उत्साहाचं वातावरण आहे.